नमस्कार बालमित्रांनो, आज आपण इयत्ता ५वी विषय परिसर अभ्यास भाग २ पृथ्वीवरील सजीव या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न पहिला, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. आ. एक पेशीय सजीव पाहण्यासाठी कशाची गरज असते? उत्तर, एक पेशीय सजीव पाहण्यासाठी सूक्ष्मदर्शकाची गरज असते. आ. एक पेशीय सजीव कसे निर्माण झाले? उत्तर, एक पेशीय सजीव पाण्यामध्ये निर्माण झाले. प्रश्न दुसरा, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. अ. सूर्य आणि सूर्याभोवती फिरणारे ग्रह कसे निर्माण झाले? उत्तर, शास्त्रीय संशोधनाच्या आधारे असे मानले जाते की सुमारे 450 अब्ज वर्षांपूर्वी अत्यंत तप्त वायू आणि धूळ यांनी मिळून बनलेला एक प्रचंड मोठा गतिमान ढग अवकाशात निर्माण झाला. त्याच्या अत्यंत वेगवान चक्राकार गतीमुळे त्याचे विभाजन होऊन सूर्य आणि सूर्याभोवती फिरणारे ग्रह निर्माण झाले. आ. प्राण्यांची दोन वैशिष्ट्ये लिहा. 1. प्राणी श्वासोच्छवास करतात. 2. प्राणी अन्न मिळवण्यासाठी किंवा इतर कारणासाठी हालचाल करतात. ही प्राण्यांची वैशिष्ट्ये आहेत. प्रश्न तिसरा, पुढील चौकटीत लपलेल्या 5 ग्रहांची नावे शोधून त्याभोवती गोल करा. प्रश्न 4, पुढील घटना कालानुक्रमे लिहा. अ. पृथ्वीवर जलाशयांची निर्मिती झाली. आ. सूर्य आणि सूर्याभोवती फिरणारे ग्रह निर्माण झाले. ई. अनेक प्रकारचे एकपेशीय सजीव निर्माण झाले. ई. तप्त वायू आणि धूळ यांनी मिळून बनलेला एक प्रचंड मोठा गतिमान अवकाशात निर्माण झाला. उत्तर, ई. तप्त वायू आणि धूळ यांनी मिळून बनलेला एक प्रचंड मोठा गतिमान अवकाशात निर्माण झाला. आ. सूर्य आणि सूर्याभोवती फिरणारे ग्रह निर्माण झाले. अ. पृथ्वीवर जलाशयांची निर्मिती झाली. ई. अनेक प्रकारचे एक पेशीय सजीव निर्माण झाले. धन्यवाद.